अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर सर्वात पहिले स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर स्वामींच्या अशा सेवेसाठी माहितीसाठी जर तुम्ही आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून टाका आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवत जावा. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांनाच फोर व्हीलर गाडीची, टू व्हीलर गाडीची एक हौस असते, ती आपण घेत असतो. तर आजचा व्हिडिओ आपण त्याच्याच बाबतीत बनवतोय. गाडीच्या डॅशबोर्डवर कोणत्या देवतेची मूर्ती ठेवणे ठरते अधिक लाभदायी, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, गाडी स्वतःची असो किंवा भाड्याने घेतलेली, कोणतीही सश्रद्ध व्यक्ती आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवर आपल्या आराध्य देवतेची स्थापना करत असते. देवघरात पूजा करतो तशी त्या देवतेला हार फुलं वाहतो, उदबत्ती लावतो. मग ती गाडी कोणती असू द्या, रिक्षा असू द्या किंवा ट्रॅक्टर, प्रत्येक गाडीच्या डॅशबोर्डवर कोणी ना कोणी देवता विराजमान झालेली आपल्याला दिसते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येकाचे श्रद्धास्थान वेगवेगळे असले तरी वाहन चालवत चालवत प्रवासाला निघताना पुढील देवतांची प्रतिमा किंवा मूर्ती गाडीच्या डॅशबोर्डवर जर ठेवली तर ते आपल्यासाठी चांगलं असतं. आपला प्रवास सुरक्षित, शुभ आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला हवा म्हणून भाविक आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवर देवाची मूर्ती किंवा फोटो ठेवत असतात, जेणेकरून देवाचे आपल्यावर लक्ष राहील आणि त्याच्या आशीर्वादाने वाहन सुरक्षित राहील आणि प्रत्येक प्रवास सुखाचा होईल. पण तुम्हाला माहिती आहे का की ज्योतिषशास्त्राने प्रवासासाठी मोजक्या देवतांची निवड करा असे सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गाडीत देवाची मूर्ती ठेवण्याची परंपरा केवळ धार्मिक श्रद्धेशी संबंधित नाही, तर त्यामागे ज्योतिष आणि मानसशास्त्रही जोडले आहे. हिंदू संस्कृतीत देवाच्या आशीर्वादाने कोणतेही नवीन काम सुरू करणे हे शुभ मानले जाते. गाडी घेणे हे मोठे सुख आहे, त्यावर देवाची कृपा राहावी म्हणून त्यांना स्थानापन्न केल्याने मानसिकदृष्ट्या सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. देव पाठीशी आहे या विश्वासाने आध्यात्मिक बळ वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार गाडीत कोणत्या मूर्ती ठेवाव्यात तर ते आपण पाहूया. गाडीत कोणत्या देवाची मूर्ती किंवा फोटो ठेवावा हा प्रश्न अनेकदा लोकांच्या मनात येतो. ज्योतिषशास्त्रानुसार शुभ आणि सुरक्षित प्रवासासाठी वाहनात गणपती, हनुमान, शंकर महाराज, बालाजी महाराज, स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती ठेवणे अधिक चांगले मानले जाते. त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया.
तर गणपती, गणेशाला सुखहर्ता आणि विघ्नहर्ता म्हणतो. वाहन घेतले पण ते लाभलेच नाही तर काय उपयोग, त्यात सतत बिघाड होऊन चालणार नाही. यासाठी विनायकाला शरण जाऊन वाहन सुख लाभावे आणि प्रवासात येणारे विघ्न दूर व्हावी अशी प्रार्थना करावी आणि गणपतीची मूर्ती आपण डॅशबोर्डवर अर्पण करू शकतो. नंतर हनुमानाचा फोटो. हनुमानाला संकटमोचक म्हटले जाते. खुद्द श्रीकृष्णांनी अर्जुनाला महाभारताच्या युद्धात रथाच्या वर बसा म्हणून विनंती करा असे सांगितले होते, तरी हनुमानाच्या कवचामुळे रथाचे नुकसान होऊ शकले नाही. याच भावनेने आपणही हनुमानाची प्रतिमा व मूर्ती आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवर लावून त्यांना विराजमान व्हा असे विनवू शकतो. त्यानंतर आहे शंकर महाराजांची मूर्ती. महादेव, ज्यांना आदियोगी म्हटले जाते, देवादिदेव महादेव हे विश्वाचा संसार सांभाळून कायम शांत चित्त असतात. प्रवासात ती शांतता आपल्याही मनात उतरावी म्हणून शंकराची मूर्ती व प्रतिमा आपण ठेवू शकतो. त्यानंतर आहे बालाजी महाराज. बालाजी अर्थात पांडुरंग. अनेक लोक बालाजी किंवा विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवर लावतात. विठुमाऊली जशी भक्ताच्या रक्षणासाठी योग्य 28 विटेवर उभी राहिली, तशी आपल्या प्रवासात आपल्याही पाठीशी उभी राहावी ही त्यामागील भावना आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे आश्वासक शब्द देणारे Swami प्रत्येक प्रवासात आपल्या सोबत असतील तर विघ्न येतीलच कशाला. म्हणून स्वामींची प्रतिमा किंवा मूर्ती डोळ्यासमोर ठेवावी आणि डॅशबोर्डवर लावावी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या देवतांची मूर्ती किंवा फोटो आपण डॅशबोर्डवर लावू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही माहिती प्रत्येकांपर्यंत पोहोचली जाईल. श्री स्वामी समर्थ.